नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर आज तुम्हाला माहिती आहेच, नागठाणे येथे मित्रांनो मैदान संपन्न होणार आहे. ओपनचं मैदान आहे आणि ह्या मैदानामध्ये आपल्या टॉपचे टॉपचे नंदी आज दिसणार आहेत नागठाणे ह्या मैदानामध्ये, कारण की ओपनचं मैदान आहे त्याच्यामुळे. तर आज आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्र लाडका द्वादश मंद केसरी बकासूर आज आपल्याला पैठण दिसणार का? तर नाही मित्रांनो, पैठण दिसणार, कारण की काल बाईट पडली आपल्या मोहिल मोहिल शेट यांची आणि त्यांनीच काल त्या बाईटमध्ये सांगितले की बकासूर कोणत्याही मैदानामध्ये दिसणार नाही लवकर, आता त्याला आराम देण्यात आलेला आहे. आता सर बरं आहे मित्रांनो, तरी आराम देण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे मात्र वाटते बकासूर आज पळणार नाही. पण मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने मित्रांनो तब्बल तीन चिठ्ठ्या तीन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. तर ते कोणत्या गटामध्ये आपण तीच तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि त्याच अगोदर आज महाराज तर पळणार आहे मित्रांनो, महाराज शंभर टक्के पळणार आहे. वादळ पण आज आपल्याला पळताना दिसेल, कारण काल मु नियोजन झालं तर पळणार होता, पण मात्र तर नियोजन झालं असणार आहे आज शंभर टक्के आणि आज वादळ पण पळताना दिसणार आहे. पण साम्राज्य पळताना दिसेल का? तर मित्रांनो काय सांगू शकत नाही, कारण की तीन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत, त्याच्यामुळे साम्राज्य पण साम्राज्याची पण गॅरंटी आहे की आज पळायची. पण नक्की कोणत्या गटामध्ये, तर गट क्रमांक किती, तर तेच तुमच्यापर्यंत आज व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर पहिली चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक पंचावन्नमध्ये तास क्रमांक दोनवरती मित्रांनो मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. पहिली गट क्रमांक पंचावन्नमध्ये तास क्रमांक दोनवरती निघालेली आहे. तसेच मित्रांनो दुसरी चिठ्ठी निघालेली आहे, दुसरी चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो, तर गट क्रमांक एकोणसाठमध्ये तास क्रमांक सहावरती दुसरी चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक एकोणसाठमध्ये तास क्रमांक सहावरती दुसरी चिठ्ठी निघालेली आहे. तर आता तिसरी चिठ्ठी नक्की मित्रांनो कुठल्या गटात निघाली, तर मित्रांनो गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक सहावरती मित्रांनो तिसरी चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक सहावरती, म्हणजे शेवटच्याच लास्टच गटात मित्रांनो, गट सदतीस गट आहेत लास्ट मित्रांनो, सदतीस गट आहेत आज. आणि सदतीस गटामध्ये आपल्याला पैठण दिसणारे शेवटच्याच गटामध्ये पैठण दिसू शकतो. कुठला पण महाराज किंवा मित्रांनो साम्राज्य पण साम्राज्याची पण गॅरंटी आज पळायची किंवा वादळ ह्या पळू शकतो मित्रांनो, काय सांगू शकत नाही. एखाद्या वेळेस कोण पैरेकरी असेल त्याच्या नावाने तर मित्रांनो एक ते वीसच्या आत चिठ्ठी निघालेली असेल तर त्या पण गटामध्ये पळू शकतो. या एक ते वीसमध्ये कोण पैरेकरी असेल त्याच्या नावाने पण चिठ्ठीने असली तर त्याच्यावर पण पळू शकतो आपला महाराज किंवा वादळ पळताना दिसू शकतो. पण तीन चिठ्ठी निघालेली आहेत, तर मला सांगितलं मित्रांनो आज नक्की कोणत्या कोणत्या गटात निघाले आहेत. तर गट क्रमांक पंचावन्नमध्ये तास क्रमांक दोनवरती पहिली चिठ्ठी निघाली. तर दुसरी चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक एकोणसाठमध्ये तास क्रमांक सहावरती. तर मित्रांनो तिसरी चिठ्ठी निघालेली आहे. तिसरी चिठ्ठी मित्रांनो निघाली गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक सहावरती तिसरी चिठ्ठी निघालेली आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला सांगायचं होतं नक्की कोणत्या कोण कोणत्या कोणत्या गटामध्ये मोहिल रिचर्ड तुम्हाला यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे तुम्हाला सांगितलं. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मात्र विसरू नका, कारण की अशाच नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.